मोती नगर येथील गार्डनची हिरवळ नष्ट होण्याच्या मार्गावर, तरीही मुख्याधिकारी यांचे दुर्लक्ष. pusad शहरातील एकमेव राहिलेला मोतीनगर येथील बगीचाची अभिजित वायकोस मुख्याधिकारी नगरपालिका pusad यांच्या दुर्लक्षितपणामुळे हिरवळ नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. शहरातील हा एकमेव असा बगीचा आहे की ज्या ठिकाणी हॉस्पिटलमधील पेशंटचे नातेवाईक येऊन निवांत बसू शकतात. या गार्डनमध्ये भगवान हनुमान यांचे मंदिर सुद्धा असून त्या ठिकाणी आजूबाजूचे रहिवासी पूजा अर्चा सुद्धा करतात. तेथील रहिवाशांच्या पुढाकारानेच तिथे घनदाट वृक्ष मोकळा श्वास घेताना दिसत आहे. बऱ्याच वेळेस तेथील रहिवाशांच्या मार्फत गार्डनच्या संबंधी विविध तक्रारी तोंडी बोलून सुद्धा याकडे नगरपालिका आणि मुख्याधिकारी यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. झाडे लावा झाडे जगवा मोहिमेअंतर्गत शासन कोट्यवधी रुपये खर्च करतो. नगरपालिका pusad मार्फत सुद्धा वेगवेगळ्या विभागात लाखो रुपयांचे झाडे लावण्यात आली, पण ती फक्त कागदोपत्री. pusad शहरात अशी चर्चा आहे की जर मुख्याधिकारी यांच्या घरी जाऊन बघितले तर त्यांच्या पाळीव कुत्र्याला 2 टाइम फिरवण्यासाठी नगरपालिकेचा माणूस, गाडी चालवण्याकरिता नगरपालिकेचा माणूस, घरासमोरील गार्डनला पाणी द्यायला नगरपालिकेचा माणूस, परंतु pusadमध्ये उरलेल्या एकमेव बगीचाला जोपासायला आणि सांभाळायला एक माणूस लावू शकत नाही. स्वतःचे शान शौक पूर्ण करण्यासाठी मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांचा नेहमी पुढाकार असतो, परंतु pusadचे वैभव असलेल्या आणि एकमेव अशा उरलेल्या मोतीनगरच्या गार्डनकडे मुख्याधिकारी यांचे दुर्लक्ष का? मोतीनगर येथील बगीचाचा सांभाळ करणाऱ्या व्यक्तीची माहिती काढली असता ती फक्त कागदोपत्री असून वेळोवेळी त्याचे पगार मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्यामार्फत गडप केला जातो असे गार्डन जवळील लोकांमार्फत सांगण्यात आले. प्रत्यक्षदर्शनी आपल्या चॅनल मार्फत घटनास्थळी जाऊन बघितले असता गार्डनमध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या दारूच्या शिशा देखील आढळून आल्या. सध्या pusad शहरात अशी चर्चा आहे की नगरपालिका मुख्याधिकारी यांनी 25 लाख रुपये भरून pusadला ट्रान्सफर केली असल्यामुळे आपण भरलेला पैसा कशा प्रकारे शासकीय कामात टक्केवारी घेऊन व शासकीय कामात भ्रष्टाचार करून काढता येईल याकडे मुख्याधिकारी यांचे जास्तीचे लक्ष लागलेले आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे दिवसेंदिवस मोतीनगर येथील गार्डनची अवस्था ढासळत चालली आहे. pusad शहरातील या उरलेल्या एकमेव गार्डनला कोणी वाली आहे का?
शासनाचे कोट्यवधी रुपये खाऊन सुद्धा मन न भरलेल्या व मनमानी कारभार करणाऱ्या मुख्याधिकारी यांच्याकडे कोणी लक्ष देणार का? या गंभीर प्रश्नाकडे जिल्हाधिकारी पंकज आशिया जातीने लक्ष घालून pusad नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांची कान उघडणी करतील का? याकडे सर्व pusadच्या जनतेचे लक्ष लागलेले आहे.